प्रशासनाने जे अनुपालन अहवाल द्यायला हवा होता तो दिला नाही. या ठिकाणी अधिकाऱ्यांचा मुजोरपणा या ठिकाणी वाढलेला आहे. त्यावर अंकुश लावण्यासाठी पालकमंत्र्यांनी आजची बैठक तहकूब केलेली आहे. या ठिकाणी हे जे प्रशासन आहे यांच्यावर अंकुश कमी पडतोय असं मला वाटतं आणि म्हणून अधिकाऱ्यांनी जी कामं सांगितली ती वेळेत झाली नाहीत. अनुपालन अहवालामध्ये फक्त त्यांनी कागदोपत्री काम केलं, मूळ काम जे करायचं ते केलं नाही. ठराव घेतलेले आहेत डीपीडीसीचे, त्याची अंमलबजावणी केली नाही आणि म्हणून आज त्या ठिकाणी ते सगळं अनुपालन त्यांनी करावं म्हणून आजच्या ऐवजी त्यांनी पंचवीस तारखेला ही मिटिंग पुढे ढकललेली आहे.
याच्यामुळे कुठेतरी प्रशासनावर अंकुश नसल्याचं दिसतं का पालकमंत्री?
आता मधल्या काळामध्ये आचारसंहिता होत्या, अनेक निवडणुकीचे विषय होते, तरी सुद्धा या गोष्टी होत आहेत. याचा अर्थ तोच होतो की त्यावर कोणाला अंकुश झालेला नाही, ते कोणाला जुमानत तसे झालेले आहेत. पालकमंत्र्यांची आणि लोकप्रतिनिधींची ही परिस्थिती असेल तर सर्वसामान्य माणसाचं काय? आणि त्यामुळे हा अंकुश लावण्यासाठीच आजची बैठक त्यांनी तहकूब करण्यात आली.
काय कारवाईची मागणी कराल?
तर ज्यांनी यामध्ये जे काम चुकलं त्यांना थेट निलंबनाची यांची कारवाई करावी असा आमचा आग्रह आहे आणि त्यांच्या जे त्यांचे सेवा पुस्तक आहे त्यात त्यांची नोंद करावी अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.